आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघातील अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. लोकसभेनंतर विधानसभेसाठी एक लाखाने मतदार वाढलेत. जिल्ह्यात आठ मतदारसंघात पंचवीस लाख दोन हजार नऊशे चोपन्न मतदारांचा समावेश आहे. त्यामध्ये बारा लाख एकोणसत्तर हजार एकशे सत्तावन्न पुरुष तर बारा लाख तीन हजार चारशे सत्त्याऐंशी स्त्री मतदार असल्याची माहिती प्रभारी जिल्हाधिकारी स्वाती देशमुख यांनी दिली. सांगली विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक तीन लाख एक्कावन्न हजार सहाशे एकतीस तर सर्वात कमी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात दोन लाख सहाशे सत्तर हजार पाचशे त्रे त्र्याहत्तर मतदार आहेत. प्रभारी जिल्हाधिकारी देशमुख म्हणाल्या, विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा निवडणूक विभागाने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर हरकतीनंतर अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात आली. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये व सर्व पदनिर्देशित ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. अंतिम मतदार यादीत एक हजार पुरुषामागे नऊशे बहात्तर महिला असे प्रमाण आहे. मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून सतत प्रयत्न करण्यात आले, त्यामुळे जिल्ह्यातील मतदारसंख्येत वाढ झाली आहे. आठ विधानसभेसाठी पंचवीस लाख दोन हजार नऊशे चोपन्न मतदारसंख्या झाली असून त्यामध्ये बारा लाख एकोणसत्तर हजार एकशे सत्तावन्न पुरुष तर बारा लाख तीन हजार चारशे सत्त्याऐंशी स्त्री मतदारांचा समावेश आहे. सांगली विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक तीन लाख एक्कावन्न हजार सहाशे एकतीस तर सर्वात कमी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात दोन लाख सहाशे सत्तर हजार पाचशे त्र्याहत्तर मतदार आहेत.
रेशो वाढल्याचं दिसून येत आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. त्यानंतर अठरा ते एकोणीस म्हणजे नव नवीन मतदार जे आपण नवमतदार म्हणतो की ज्यांनी अठरा वर्ष पूर्ण मध्ये छप्पन्न हजार सहाशे पन्नास एवढ्या नवीन जे आपले अठरा पूर्ण झालेले नवीन युवक आहेत, युवक युवती, त्यांनी नोंदणीतले मतदार आहेत, सर्व्हिस वोटर्स. त्यानंतर आठ पंच्याऐंशी वर्षावर्षे जे ज्येष्ठ नागरिक असतात, ज्येष्ठ मतदार आहेत, तर त्यांची संख्या आहे सदतीस हजार आठशे अठ्ठेचाळीस एवढी मतदार आहेत, तर त्यांची पण संख्या अकराशे एकाहत्तर एवढी आहे पूर्ण आपल्या जिल्ह्याच्या मतदार यादीमध्ये. ही झाली ओव्हरऑल जिल्ह्याची जी परिस्थिती. कॉन्स्टिट्युएन्सी वाईज म्हणजे प्रत्येक मतदारसंघ निहाय काय काय परिस्थिती आहे, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदारांचं, पुरुष मतदारांचं प्रमाण, स्त्रिया मतदारांचं प्रमाण, ही सगळी माहिती याच्यामध्ये आहे. यामध्ये पाहिलं तर मिरज जी दोनशे एक्क्याऐंशी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्यामध्ये टोटल तीन लाख अडतीस हजार आहे नऊशे चौऱ्याण्णव एवढा. सांगली दोनशे ब्याऐंशी याच्यामध्ये एकूण मतदार आहेत तीन लाख एकावन्न हजार सहाशे एकतीस, त्यांचा जेंडर रेशो आहे नऊशे.